नमस्कार मित्रांनो, Marathi Guide या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणत असतो. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची बातमी बघणार आहोत की जे सर्व विद्यार्थ्यांना खूप आनंदाची बातमी आहे ॲक्च्युली, की वनरक्षकाची भरती ही लवकरच येणार आहे. वन विभागातर्फे घेतली जाणारी वनरक्षक या पदासाठी 1684 जागांची भरती ही लवकर महाराष्ट्रात होणार आहे. या संदर्भात बघा, एक परिपत्रक हे शासनास सादर करण्यात आलेले आहे, ते आपण बघूयात. ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ वनराजे निंबाळकर यांनी, जे धाराशिव लोकसभाचे सदस्य आहेत, त्यांनी बघा तुम्हाला इथं दिसत असेल, जे सुधीरजी मुनगंटीवार साहेब आहेत त्यांच्याकडे वन हे खातं आहे, तर त्यांना त्यांनी या विषयाद्वारे हे परिपत्रक पाठवलं आहे. त्यातला विषय बघा, सगळ्यात महत्त्वाची तारीख बघा आणि हा त्यांचा नंबर बघा. तर सरळ सेवा परीक्षेद्वारे वन विभागमधील 1684 रिक्त वनरक्षक व गट क तसेच गट ड संवर्गातील रिक्त पदांची भरती करण्याबाबत, बरोबर वाचू शकता तुम्ही हा एवढा पॅराग्राफ. आपला नम्र ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर. यात काय म्हटलं मित्रांनो बघा, उपरोक्त विषयान्वये विनंती की माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीच्या आधारे वन विभागातील वनरक्षक गट क संवर्गातील 1684 रिक्त असल्याची माहिती मिळाली आहे. तर तो शासन निर्णय दिलेला आहे यात. त्याप्रमाणे बघा त्यांनी मेन्शन केलं आहे यामध्ये की 2021 पासून पोलीस भरती जाहिरात ही 3 वेळेस आली आहे. सध्या जी पोलीस भरती सुरू आहे तब्बल 17,471 पदांसाठी सुरू आहे आणि पुढे डिसेंबरमध्ये बघा, डिसेंबरमध्ये पोलीस भरतीसुद्धा येणार आहे जी 7,500 प्लस जागांची असणार मित्रांनो. हे त्यांनी अप्रॉक्सिमेटली फक्त आता त्या तारखेपर्यंत रिक्त संख्या सांगितलेली आहे, पण यापेक्षा जास्त असणार आहे, कारण ती गृहमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. तर त्यांनी यावरून विनंती केली आहे शासनाकडे की लवकरात लवकर वनरक्षक हे पदाची भरती राबवावी. त्या संदर्भात आपण जे माहिती अधिकारातर्फे मागवण्यात आलेल्या जागा पण बघूयात की ते प्रूफ जे आहे आपल्याकडे.
बघू शकतात आपण हा पूर्ण एक आणि हे माहिती अधिकारातर्फे मागवण्यात आलेलं आहे, बरोबर. यात बघा एकूण जागा, सरळ सेवा भरती आणि मंजूर पदे जे आहेत सरळ सेवेसाठी एवढे आहेत, त्यातून एवढे भरले गेले आहेत आणि आता सरळ सेवा भरतीद्वारे 1684 जागा भरण्यात येतील. तर मित्रांनो एकच सांगायचं आहे, लवकरात लवकर भरती येणार आहे. थोडी लेट पण झाली तरी आपण अभ्यासाला सुरुवात करून द्या, आपली प्रॅक्टिस सुरू करून द्या, कारण जेणेकरून आपली ऐनवेळेस तारांबळ उडणार नाही आहे. तर तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलतर्फे बेस्ट लक आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.